नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे Bhagyashesh वार्तामध्ये आपलं स्वागत करत आहेत. आपलं आज अर्धापूर तालुक्यामध्ये जवळपास चोरंबा पाटी ते आसना नदीपर्यंत मुख्य रस्त्याचं काम चालू आहे. चालू असते वेळेस आतापर्यंत बरेच अपघात झालेले आहेत आणि आजच्या तारखेमध्ये सुद्धा 2 अपघात झालेले आहेत, एक तामसा रोडला आणि एक अर्धापूर बायपासला. ह्या मागे प्रशासन जबाबदार आहे का गुत्तेदार जबाबदार आहे आणि ह्या घटना टाळण्यासाठी आपण काय करू शकतो, कशा पद्धतीने करू शकतो? आपल्यासोबत आहेत नांदेड जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष. मी त्यांच्याकडून काही प्रश्नाची माहिती घेणार आहे. सर, जे आज अर्धापूर तालुक्यामध्ये आज दुसरा अपघात झालेला आहे आणि हा अपघात मुख्य रस्त्यावर झालेला आहे आणि आतापर्यंत बरेच असे अपघात झालेले आहेत, या बाबतीमध्ये आपण काय सांगू इच्छिता?
अर्धापूर तालुक्यामध्ये अनेक राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू आहे. शहरामध्ये सुद्धा मुख्य रस्त्याचं काम चालू आहे. ते काम चालू असताना विशेषतः पांगरीकडे जाणारा जो आमचा शहरातून जाणारा जो रस्ता आहे, जर त्या रस्ता हा परपेंडिक्युलर आहे, रस्त्याला बायसेक्ट डिवाइड करत जातो, पण NH चा तो बायपास आहे, तिकडून जर येत असताना या रस्त्यावरून येणारे वाहन तिथे दिसत नाहीत. एकतर तिथे डिवायडरसाठी टाकलेला माल आहे त्यामुळे दिसत नाही, त्यांचं अँगल बरोबर गेले नाही. खरं तर NH च्या अधिकाऱ्यांचं काम आहे की कुठे कुठे ऍक्सिडेंट होणारे स्पॉट आहेत त्यांना आयडेंटिफाय करायला पाहिजे, त्यांना ओळखलं पाहिजे आणि तिथं जे काय आवश्यक तरतूद करायला पाहिजे, जे काय उपाययोजना करायला पाहिजे होते ते करत नाही. दुसरा रस्ता आज सकाळी जो लहान मुलांचा अपघात झाला तो शहरातून तामसा रोडहून तामसाकडे जाणारा जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्या रस्त्याचं काम जर आज बघितलं, पत्रकारही गेले होते, खूप लोकही पालकही तिथे गेले होते, लहान मुलांच्या शाळेत जाणाऱ्या गाडीचा अपघात झाला. पण तो रस्ता जो आहे डाव्या बाजूचा रस्ता जर आपण पाहिला लहानकडे जाताना तर तो खाली आहे तुलनेने 1-1.5 फूट आणि एका बाजूचा उंच आहे, त्यामुळे तिथे वाहनच क्रॉस होत आहे. त्यानंतर आपण जर गेलात वसमत फाट्याच्या चौकामध्ये सुद्धा रस्ता कसा डिवाइड होतो आणि तिथे काही सिग्नल लागतात का, तिथे काय सुरक्षा रक्षक राहतात का, याची व्यवस्था नाही. आणि हे काम चालू असताना बायपासचं काम सुद्धा पूर्ण झालेलं नाही. वेळ काम प्रगतीपथावर अधिकारी जरी सांगत असले तर ते मुदत आता संपत आलेली आहे. जर काम प्रगतीपथावर एखाद्या कारणाने होतही असेल तर त्यासाठी सुरक्षेची तरी त्यांनी उपाययोजना करायला पाहिजे. माझी प्रशासनाला, NH ला आणि पोलीस विभागाला विनंती आहे की त्यांनी सुरक्षेवर लक्ष दिलं पाहिजे. हा विषय आम्ही आदरणीय चव्हाण साहेबांच्याही लक्षात आणून देणार आहोत. अनेक ट्रान्सपोर्टर्सची सुद्धा कंप्लेंट आहे की बायपास पूर्ण झालेला नाही, जांभरूणच्या भागात रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. असं असताना पारडीचा टोल चालू कसा झाला याबद्दलही जाणकार लोकांमध्ये आश्चर्य व्यक्त करत आहे. ट्रान्सपोर्टरनी ते इथे येऊन आंदोलन सुद्धा केलेलं आहे की अर्धापूर आणि पारडीचं अंतर त्या टोल नाक्याचं 2-3 किलोमीटर आहे. खरं तर या लोकांना या भागातल्या MH या भागातल्या वाहनांना टोलच नसायला असला तर त्यांना पास द्यायला पाहिजे होता, पण टोल नाक्याची सुद्धा अकार्यक्षमता आहे. ते जाणून बुजून लोकांकडून जबरदस्तीने टोल वसूल करत आहेत. यावरही राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांना नांदेडच्या नूतन जिल्हा अधिकारी जे आधीच कार्यक्षम आणि कणखर आहेत असं चर्चा आहे, माझी त्यांना विनंती राहील की आपण या टोल नाक्यासाठी आणि ऍक्सिडेंट स्पॉट आयडेंटिफाय करण्यासाठी प्रयत्न करून हा अपघात थांबवण्याचा प्रयत्न करा.
याच्यावरती उपाययोजना नाही झाली तर आपण आपल्या पक्षातर्फे किंवा आपल्याकडे जी मोठी जिम्मेदारी आहे जिल्हाध्यक्ष, हे आपल्या माध्यमातून काही आंदोलन वगैरे करणार?
आम्ही हा विषय सन्माननीय जिल्हाधिकारी, राष्ट्रीय महामार्गाचे संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियर एससीच्या पुढे आधी मांडणार आहोत. प्रशासनांना ह्या विषय लक्षात आणून देणार आणि जर त्यांनी यावर कारवाई नाही केली आणि लोकांचे जीव जर धोक्यात असेल तर भारतीय जनता पार्टी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची मी स्पष्ट गवाही आपल्याला देतो.
धन्यवाद सर. मी जगदीश राऊतसह आनंद शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.